बघा, मी तुला विचारते काहीतरी. तुला घरामध्ये कोण कोण आवडतं? आई, पप्पा, आजी, आजोबा आणि शाळेमध्ये मॅडम, मित्र, मैत्रिणी कोण आवडतं सगळ्यात जास्त?
मॅडम.
हा?
आई.
आई? का आवडते बरं आई?
मला चाय करून देते, मला सांभाळते सांभाळते.
म्हणून आवडती नाही? आई आवडती. वा वा, छान.
मला मॅडम आवडते.
हा?
मॅडम.
का बरं?
सोनपापडी देते देतो.
सोनपापडी देते, ते देते म्हणून आवडते. Thank you. हा, तुला कोण आवडतं?
मम्मी.
हा?
मम्मी.
मम्मी आवडती? का का आवडते तुझी मम्मी तुला?
चहा देते मला.
आणि तू चहा पितीच कशामुळं? पण चहा प्यायचं नसतं. काय रे, चहा प्यायचं नाही, दूध प्यायचं. हा, इथून पुढे मम्मीला सांगायचं.
मला दूध देते मम्मी.
हा, मग चहा नाही प्यायचा. हा? दिलं तरी प्यायचं नाही. मम्मीला म्हणायचं चहा चांगलं नसतंय.
मला दूध देते आम्ही.
मग तू आम्ही दूधच प्यायचं, मग तू चहा प्यायचं नाही. हा हा, मग तुला आम्हीच आवडते ना तुझी? बरं बरं. नाही, त्याच्यात आम्ही म्हणतात, मम्मी आम्ही म्हणतात, त्यांच्यामध्ये म्हणतात, ठीक आहे? नाही म्हणतात ना आम्ही? हा, सरक. तुला कोण आवडतं?
मॅडम.
का बरं?
शिकविते.
काय शिकवते मी?
डॉक्टर.
हा?
डॉक्टर व्हायला.
डॉक्टर व्हायला शिकवते? डॉक्टर डॉक्टर शिकवलं मी तुला? काय काय शिकवलं डॉक्टर डॉक्टर होण्यासारखं बेटा?
का माझी डॉक्टर डॉक्टर कसं म्हणायचे बनायचे म्हण.
हा?
डॉक्टर कसं म्हण बनायचे बनायचे तसं म्हण म्हणते मॅडम आवडते म्हण.
असं का? काही बन, काही बन, डॉक्टर बन, इंजिनियर बन, शिक्षक बन, एक चांगलं माणूस बनायचं आधी. काय बनायचं?
चांगला माणूस.
कसं असते चांगला माणूस? दुसऱ्यांना मदत करणारा, दुसऱ्यांच्या आनंदात आनंदी होणारा, बरोबर एक नाही ग? दुसऱ्याच्या दुःखात दुःखी होणारा, दुसऱ्यांना मदत करणारा माणूस बनायचा आधी बेटा. आणि मग त्याच्यानंतर मग डॉक्टर, इंजिनियर काय बनायचं ते बन, पण सगळ्यात आधी काय बनायचं? माणूस बनायचं. काय बनायचं? माणूस बनायचं. सगळ्यांना मदत करायची, सगळ्यांसोबत प्रेमाने राहायचं. हो ना? बनशील ना? कर प्रॉमिस. कोण कोण बनणार आहे माणूस? चांगला माणूस कोण बनणार आहे? ह्याच्यावर, हा, ह्याच्यामध्ये हातावर हात द्या, प्रॉमिस करा. छान. एवढे जण बनणार आहेत ना? एवढे जणांनी आधी माणूस बना, नंतर डॉक्टर, इंजिनियर काय बनायचं ते बना. सगळ्यांना मदत करायची, सगळ्यांना प्रेमाने राहायचं, हो ना? चालतं.